ओ पवनचे पप्पा.
काय म्हणते पवनची मम्मी अर्पिता?
अहो तुम्हाला भेटायला पाहुणा आलाय.
मला भेटायला?
हा.
कोण आहे बाबा असं माझ्यासाठी?
मग त्याचं स्वागत बिगत करणार ना, कुशल बसला असं ही.
अगं कोण आहे तिथं सांगशील का नाही आधी?
तुम्ही आधी स्वागत कसं करणार ते सांगा मला.
मी वय तीन टाळ्या वाजून स्वागत करणार. 1 2 3 पाहुणे या.
त्याला खायला प्यायला काय देणार आहे सांगा.
खायला प्यायला होय, खायला प्यायला देतो की मस्तपैकी ह्याचं पोहे, कांदा पोहे, चटणी बिटणी देतो की जरा चांगली छान छान.
मग आता सांगा, त्याला आयुष्यभर तुमच्याजवळ ठेवून घेणार का नाही?
हा, आयुष्यभर
ठेवून घेणार म्हणा.
तू म्हणते तर ठेवून घेतो. हा
हा मग ऐका,
काय
आता थंडीचे दिवस तुम्हाला भेटायला आले तर पाहुणे होऊन.
थंडीचा दिवस मला भेटायला आले पाहुणे म्हणून?
हा मग तुम्ही आयुष्यभर ठेवून घेणार आहे ना?
नाही नाही नाही, राम राम, लांबनच जावा म्हणतो त्यांना. लय गार लागतंय, लय थंडी वाजती.
नका का मग?
नग नग नग, आम्हाला नग, काय नग.
मग आधीच म्हणाल काय झालं नको म्हणून का? हा म्हणला काय गरज होती म्हणाची?
तू का नाव सांगितलं नाही आधी मग?